नमस्कार मंडळी, परत एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. सो आज आपण बनवणार आहोत आगरी कोळी पद्धतीची वाटाण्याची भाजी. सो मस्त अशी तरीदार ही भाजी होते आणि खूप टेस्टी असते. तर चला जास्त वेळ वाया न घालवता आपण रेसिपी करायला घेऊयात. तर हिरवा वाटाणा इथे मी एक पाव घेतलेला आहे. रात्रभर हा हिरवा वाटाणा भिजत ठेवला होता मी आणि आता स्वच्छ पाण्याने परत एकदा धुवून घेतलेला आहे. आणि आपल्याला यासाठी लागणारे हिरवं वाटण सुरुवातीला आपण बनवून घेऊयात. तर इथे बघा मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. सो इथे हिरवं वाटण तयार झालेलं आहे आपलं. तर आता आपण भाजी करायला घेऊयात. तर गॅसवर इथे मी मोठा एक टोप ठेवलेला आहे आणि आता आपल्याला टोपामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला यामध्ये थोडंसं एक्स्ट्राच तेल घालायचं आहे, कारण की ही भाजी जी आहे ही तर्रीदार भाजी असते. सो आपल्याला याच्यात थोडंसं चमचाभर एक्स्ट्रा तेल घालायचं आहे. आता फोडणीसाठी इथे मी जिरा आणि मोहरी घालून घेते. सुरुवातीला इथे मी मोहरी घालते. तेल गरम झालेलं आहे व्यवस्थित. तर आता यामध्ये आपण मोहरीचे तडका टाकूयात. सो बघा इथे आता मोहरी घालून घेतली आहे मी आणि याचबरोबर आता मी जिरा देखील चमचाभर घालून घेते. आणि हे सगळं प्रमाण जे आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, सो तुम्ही तिथे जाऊन देखील चेक करू शकता. तर आता ना जिरा आणि मोहरी बघा व्यवस्थित आपली फुललेली आहे. तर आता यामध्ये मी खडे मसाले घालून घेते. काही खडे मसाले देखील मी खाली मेन्शन करणार आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर इथे आता खडे मसाले पण आपण इथे व्यवस्थित यामध्ये परतवणार आहोत. त्यानंतर यामध्ये 15 ते 20 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अशा भाज्यांमध्ये ना आवर्जून हिंग घाला. तर इथं मी हाफच्या पण हाफ थोडासा टीस्पून इथे मी हिंग घालून घेते. एक छोटा चमचा हिंग म्हटलं तरी चालेल, कारण की वाटाणा पचायला जड असतो, सो त्यामुळे हिंग नक्कीच घाला. सो आता यामध्ये मी एक लांब चिरलेला कांदा घातलेला आहे. अगदी मोठ्या आकाराचा कांदा वापरलेला आहे मी. आता कांदा आपल्याला इथे ना अगदी गुलाबी रंगावरच परतायचा आहे, जास्त एकदम लालसर कांदा होऊ द्यायची गरज नाहीये इथे. तर कांदा व्यवस्थित मी यामध्ये गुलाबी रंगावर परतवून घेते. कांदा आपला गुलाबी रंगावर परतला की यामध्ये आपण तयार केलेलं जे हिरवं वाटण आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि हिरवं वाटण देखील व्यवस्थित यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि 1 ते 2 मिनिटं व्यवस्थित ते होऊन द्यायचं आहे. आता इथे बघा गुलाबी रंगावर आपला कांदा जो आहे हा परफेक्टली तयार झालेला आहे. जास्त लाल कांदा करायचा नाही, मी सुरुवातीला सांगितलेलं आहे. तर आता यामध्ये मी हिरवं वाटण घालून घेते.
आणि प्लीज जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि याचबरोबर जर आपण ही रेसिपी पहिल्यांदा येऊन बघत असाल या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब तर कराच, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि शेअर नक्की करा. सो आता बघा, हिरवं वाटण जे आहे ते व्यवस्थित आपण परतवून घेतलेलं आहे कांद्यामध्ये. आता यामध्ये आपल्याला काही बेसिक मसाले घालायचे आहेत. अगदी भरभरून मसाले वापरायची गरज नाही आहे, अगदी साधी सोपी पद्धत आहे, पण काही जणांना ही हार्ड वाटते. सो तीच अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे करून दाखवते. तर आता आहे ना वाटण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आपलं. तर आता यामध्ये आपण काही बेसिक मसाले मी तुम्हाला सांगितले ते घालून घ्यायचे आहेत. तर इथे 2 चमचे भरून आपल्याला धणे पावडर ॲड करायची आहे. तर इथे 2 चमचे मी धणे पावडर घालून घेतलेली आहे. हळद घालायची 1 चमचा भरून आणि आगरी कोळी लाल तिखट आहे हे, आगरी कोळी मसाला म्हटलं तरी चालेल. तर इथे 2 चमचे हा देखील घालून घेतलेला आहे मी. आणि या व्यतिरिक्त इथे मी कोणताही मसाला यूज केलेला नाहीये. इथे बघू शकता, फक्त गरम मसाला जो आहे आपल्याला तो शेवटी घालायचा आहे. याच्यानंतर यामध्ये आपण कोणताच मसाला घातलेला नाहीये. तर इथे बघा, हे व्यवस्थित मी परतवून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला आपले वाटाणे घालून घ्यायचे आहेत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा तुम्ही हे वाटाण्याची भाजी बनवता त्यावेळेस आहे ना दुसऱ्या गॅसवर छोट्याशा टोपात आहे ना गरम पाणी करायला ठेवायचं आहे. कारण की जर तुम्ही यामध्ये गरम पाणी टाकाल तर तुमची भाजी अगदी काही मिनिटातच शिजून येईल, जास्त वेळ लागणार नाही. वाटाणे शिजायला टाईम लागतो, म्हणून तुम्ही गरम पाणी घातलं तर फार चांगलं, जर नसेल घालायचं तुम्ही मग थंड पाणी घातलं तरीही चालेल. तर इथे वाटाणे घालून घेतलेले आहेत मी आणि हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेत आहोत. तर आता या वाटाण्यामध्ये आपल्याला शिजण्यापुरतं पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे मी पाणी फक्त आहे ना अगदी थोडंसं कोमट केलं होतं, अगदी गरमही उकळतं गरम नाही करायचं आपल्याला, कोमट पाणी करायचं आहे. सो कोमट पाणी मी यामध्ये घातलेलं आहे आणि अगदी काही मिनिटातच आपले वाटाणे जे आहेत ना ते शिजून येतात, ते मी तुम्हाला दाखवेलच. तर आता आपण आहे ना व्यवस्थित आपली ही जी भाजी आहे सुरुवातीला वाटाणे शिजवून घ्यायचे आहेत. आणि वाटाणे आपल्याला किती शिजवायचे आहेत, तर वाटाणे यामध्ये आपल्याला 80 to 70% cook करून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 मध्यम आकाराचे चिरलेले बटाटे घालून घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबर एक चिरलेला छोटा टमाटर देखील घालून घ्यायचा आहे. सो आता हे व्यवस्थित आपण वाटाणे शिजवून घेऊयात. आणि मी सांगितलं तुम्हाला सुरुवातीलाच गरम पाणी घातल्याने वाटाणा जो आहे तो जास्त वेळ घेत नाही आणि तो लवकर शिजून येतो. सो जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही गरम पाणी घालू शकता आणि जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुमच्या इच्छेनुसार तुम्ही इथे थंड पाणी घातलं तरीही चालेल. तर इथे बघा आता ऑलमोस्ट 8-9 मिनटं झालेले आहेत. तर मी इथे आता वाटाणा जो आहे हा एकदा फिरवून घेते आणि चेक करू आपण वाटाणा इथे शिजला आहे की नाही शिजला आहे. सो इथे बघा आता मी वाटाणा चेक करते. तर वाटाणा जो आहे ना बघा पटकन असा दबला गेला आहे. तर इथे वाटाणा मस्तपैकी आपला 80% शिजलेला आहे. तर यामध्ये आता आपण बटाटा आणि टोमॅटो जो आहे तो घालून घेऊयात आणि त्याचबरोबर चवीपुरतं मीठ देखील घालायचं आहे आणि गरम मसाला देखील घालायचा आहे. तर इथे बघा बटाटे घालून घेतले मी आणि याचबरोबर टोमॅटो देखील घालून घ्यायचा आहे. आणि टोमॅटो घालून झाल्यानंतर यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी टाकायची आहे, ती म्हणजे आपलं खोबऱ्याचं वाटण. तो सुकं खोबरं जे असतं आपलं ते मस्त चुलीमध्ये किंवा गॅसवर भाजायचं आणि ते मिक्सरला असं बारीक त्याची पावडर बनवून ठेवायची आहे. तर इथे 2 चमचे भरून मी ही पावडर टाकते. सो भाजलेल्या सुका खोबऱ्याची ही पावडर आहे आणि हे टाकून त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये अजून मेन गोष्ट राहिली ती म्हणजे चवीपुरतं मीठ आणि गरम मसाला. गरम मसाला हा कधी पण शेवटी घालायचा, कारण की त्याने चव जी आहे भाजीला खूप छान येते, भाजी खूप टेस्टी बनते. सो त्यामुळे शेवटी गरम मसाला घालायचा कधी पण. तर आता इथे चवीपुरतं मीठ घालून घेते मी आणि याचबरोबर चमचाभर गरम मसाला घालून घेते. आणि आता हे सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि भाजी आपल्याला आणखी 5 मिनटं व्यवस्थित मध्यम आचेवर शिजवून घ्यायची आहे, कारण की वाटाणा तर शिजलेला आहे पण बटाटा शिजवावा लागेल व्यवस्थित आपल्याला, त्यासाठी आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आणि मेन आता तुम्हाला प्रश्न पडेल की बटाटा शेवटी का घालायचा. सुरुवातीला जर तुम्ही वाटाण्यासोबतच बटाटा घातला तर तो बटाटा जो आहे ना पूर्ण त्याच्यामध्ये मॅशी बनेल, म्हणजे अगदी त्याच्यात विरघळून पडेल आणि बटाटा हा बटाट्यासारखा दिसणार नाही त्यामध्ये आणि खातानाही लागणार नाही. सो त्यामुळे शेवटी बटाटा घालायचा असतो आणि 5 मिनिटं भाजी शिजवून घ्यायची असते. तर आता इथे बघा भाजीला मस्तपैकी अशी तर्री बाजूला आलेली आहे आणि परफेक्ट इथे भाजी आपली जी आहे शिजलेली आहे. तर आता परत एकदा आपण ही व्यवस्थित फिरवून घ्यायची आहे आणि आपली भाजी जी आहे ही इथे तयार झालेली आहे. इथे बघू शकता आपण की बाजूला अशी कडेला किती असं हे आपलं जे मसाल्यातलं ऑइल होतं किंवा खोबरं टाकल्यावर मेन यामध्ये ऑइल कडेला येतं जास्त करून. सो आता बघा भाजी परफेक्टली झालेली आहे. मी गॅस बंद करून घेते आणि भाजीला मस्त तरी आलेली आहे, बटाटा पण शिजलेला आहे. तुम्हाला डाऊट असेल तर मी बटाटा इथे कट पण असा चमच्याने करून दाखवते तुम्हाला. मस्त आपली इथे मसालेदार तर्रीदार भाजी तयार झालेली आहे आणि अगदी पंक्तीमध्ये डाळ भातासोबत आपण ही भाजी सर्व करतो. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक शेअर नक्की करा आणि आपण या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सो इथे बघा भाजी परफेक्टली तयार झालेली आहे आपली, जशी हवी तशी भाजी तुम्ही बनवू शकता घरच्या घरी. तर इथे बघा आता मी बटाटा कट करून दाखवते तुम्हाला. तर बटाटा आपला मस्त शिजलेला आहे. तुमचा डाऊट क्लिअर करण्यासाठी इथे मी बटाटा कट करून दाखवते.
आणि बटाटा शिजला की आपोआप तो क्रॅक होतोच. तर इथे बघा पटकन असा चमचा जो आहे तो बटाट्यात गेलेला आहे, हे बघा. सो इथे मस्तपैकी भाजी तयार झालेली आहे. ही भाजी आता तुम्ही सर्व करू शकता. तर आपल्या लग्न मंडपामध्ये किंवा कोणत्याही कार्यामध्ये ही भाजी केली जाते. तर ह्यामध्ये अजून मिक्स भाजी देखील आहे, ती देखील मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर नक्की करेल. तर आता यावर कोथिंबीर घालून ही भाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर मस्तपैकी भाजी, डाळ, भात, लोणचं, पापड हा कोकण मुंबई साईड आगरी कोळी लोकांच्या जेवणामधला, लग्न कार्यामधला हा जेवणाचा बेत असतो. आणि खरंच ही भाजी खूपच चविष्ट लागते. तुम्ही नक्की एकदा करून बघा घरी आणि खाल्ल्यानंतर तुम्हालाच कळेल की ही भाजी सगळीकडे फेमस का आहे. मला तर ही भाजी खूप आवडते आणि तुम्हाला ही भाजी आवडते की नाही मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात आपण अशाच काही पुढच्या रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.